4 डिसेंबर 2023 रोजी भारतीय नौदल दिनानिमित्त सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण येथील राजकोट किल्ल्यावरील श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे निकृष्ट दर्जाचे काम करणाऱ्या सर्व संबंधित अधिकारी व ठेकेदार यांच्यावर तात्काळ गुन्हा दाखल करण्याची मागणी कोपरगाव सकल मराठा समाजाच्या वतीने कोपरगाव तहसील कार्यालयास निवेदन देऊन करण्यात आले आहे. यावेळी कोपरगावसह तालुक्यातील सकल मराठा समाजाचे सर्व आजी माजी पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
काल पुरोगामी महाराष्ट्राला काळीमा फासणारी घटना या राज्यामध्ये घडलेली आहे. 4 डिसेंबर 2023 रोजी भारतीय नौदलाचा जो दिन आहे त्याच्या औचित्य साधून छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक मालवण येथील राजकोट किल्ल्यावर राज्य शासनाने व नौदलाने संयुक्त विद्यमानाने ते बांधलं होतं. ते बांधत असताना साधारणतः सरकारने त्यासाठी 2895 कोटी रुपये खर्च केले व 5 कोटी रुपये सार्वजनिक बांधकाम विभागाला त्याची देखभाल दुरुस्तीसाठी दिलेले आहेत. ज्यावेळेस ते शिल्प बांधले जात होतं त्यावेळेस छत्रपती संभाजीराजे व इतिहास तज्ज्ञ इंद्रजित सावंत यांनी काही आक्षेप घेतले होते की राज्यशास्त्राचे पुतळ्या संदर्भात जे मानांकन असतात, ज्या पोज असतात त्या त्यामध्ये ते घेतल्या गेलेलं नाहीये. मुळात ते सदोष असं त्याची ती चित्रकृती होती आणि त्यामुळे त्याला धोका उत्पन्न होऊ शकतो असं त्यावेळेस आक्षेप त्यांनी 2 वेळेस नोंदवले होते. परंतु त्याकडं राज्य शासनातील कर्मचाऱ्यांनी दुर्लक्ष केलं आणि त्यांनी त्यावेळेस सांगितलं होतं की हे लवकरात लवकर कोसळू शकते, मोठी दुर्घटना होऊ शकते. परंतु भ्रष्ट प्रशासन व्यवस्था आणि निरवाडलेले जे अधिकारी वर्ग आहे त्यांनी तो खेळ केला आणि जे शिल्प बनवण्यासाठी किमान 3 ते 4 वर्षाचा अवधी लागणार होता ते घाई गर्दीमध्ये 3 ते 4 महिन्यामध्ये केले. म्हणजे आपटे नावाच्या मूर्तिकाराला ते करण्यासाठी दिले होते, त्याने कधीही एवढा मोठा पुतळा, एवढं मोठं शिल्प कधी बांधलेलं नव्हतं, त्याचा त्याला कुठल्याही प्रकारचा अनुभव नव्हता, तरीही त्याला ते देण्याचा अट्टहास कुणी केला याचा शोध घेतला गेला पाहिजे. यामध्ये कुणाकुणाचे लागेबंद होते त्याचाही शोध घेतला गेला पाहिजे. आणि असा जर प्रकार छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीत घडत असेल तर शर्मेने मान खाली जाती या महाराष्ट्राचे राजे आम्हाला माफ करा. छत्रपती शिवाजी महाराजांनी 300 वर्षापूर्वी, 400 वर्षापूर्वी गडकिल्ले बांधले, पाणी योजना राबवल्या, पूल बांधले, आजही ते चांगल्या अवस्थेमध्ये ते तग धरून उभे आहेत, परंतु एक 8-9 महिन्यामध्ये त्यांचं शिल्प, त्यांचा पुतळा पाडला जातो. निश्चितपणाने या सर्व प्रकारची चौकशी ही महाराष्ट्र शासनाच्या SIT ने केली गेली पाहिजे. सर्वपक्षीय आमदारांचं शिष्टमंडळ हे सरकारने बसावं आणि SIT चौकशी करावी. यामध्ये जे जे अधिकारी, जे कॉन्ट्रॅक्टर, शिल्पकार दोषी असेल त्यांच्यावर लवकरात लवकर कारवाई करावी अशी आम्ही मराठा समाजातून मागणी करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
स्वराज्य निर्मिती रक्षक माननीय श्री छत्रपती शिवाजी महाराज. आज जर श्री छत्रपती शिवाजी महाराज जर नसते तर आपण सर्व इथं दिसलोच नसतो. सर्वप्रथम मी जाहीर निषेध करतो, जे स्वतःला हिंदुत्ववादी समजतात, जे सर्व समाजाला म्हणतात आम्ही हिंदुत्ववादी, अरे हिंदू कुठे गेले? छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्मिती केली, ज्यांनी हिंदू घडवले त्यांनी कधी जातीपातीचं राजकारण नाही केलं. 18 पगड जातींना सर्व एकत्र घेऊन समावेश, जातींचा समावेश करून त्यांनी स्वराज्य निर्माण केलं. आणि इथे त्यांनी त्यांची हे केली, पुतळ्याची विटंबना झाली. याचा सर्वप्रथम आम्ही जाहीर निषेध करतो. जे एकाही हिंदू संघटनेने, जे स्वतःला छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाचे जे संघटना आहे ते स्वतःला जे हिंदुत्ववादी समजतात त्यांनी एकाने औचित्य निषेध करण्याचे हे केलं नाही. काही जण नुसते फक्त हिंदुत्ववादाच्या नावाच खाली मतं मागण्यासाठी फिरताय दारोदारी, त्यांच्या पक्षांसाठी पोषक वातावरण निर्मिती करताय काही जण. तर अशा लोकांवर पहिलं सर्वप्रथम पहिले यांच्यावर कारवाई केली पाहिजे. जे स्वतःला छत्रपतींचे शिवभक्त मानतात, कुठे ते सर्वसामान्याचे छत्रपती शिवाजी महाराज होते. छत्रपती शिवाजी महाराजांनी कधी असं राजकारण नाही केलं. या सर्व घटनेचा आम्ही निषेध करतो. पंतप्रधानांच्या हस्ते तुम्हाला उद्घाटन करायचं होतं म्हणून तुम्ही काही अट्टहास केला, हा जिथे वर्षाची परवानगी लागते. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी समुद्रातला पहिला किल्ला म्हणून तिथं बांधला, त्या किल्ल्यावर तुम्ही स्मारक उभं केलं. हा त्या स्मारकाचा आकाशाचा संबंध नव्हता. इंद्रजित सावंत इतिहासकार त्यांनी वेळोवेळी सूचना दिल्या. मग पंतप्रधानांच्या हस्ते जर उद्घाटनाचा देखावा केला का? सर्वप्रथम त्या शिल्पकारावर सर्वात प्रथम कठोर काळ्या पाण्याची शिक्षा द्यावी. जशी पूर्वी जशी शिक्षा होती काळ्या पाण्याची, तशी सर्व त्या संबंधित अधिकाऱ्यावर, ठेकेदारावर त्यांना काळ्या यादीत टाकून पहिले सर्वप्रथम यांचे हे करावं. आणि ज्यांनी ज्यांनी त्याच्या 2 कोटी काय 40 लाखाचा जो अपव्यवहार केलाय सर्वप्रथम त्यांच्यावर पण कारवाई करावी. असे हिंदूंचे जर छत्रपतींचे जर स्मारक जर सुरक्षित नसेल तर आमच्या मुली बाळी कसं सुरक्षित आहे? हे सरकार कुठे चाललं कुठे? याच्यात आम्ही अशी मागणी करतोय, हे सरकारचा निषेध करतोय. हे सर्व सरकारची राजीनामा देऊन राष्ट्रपती राजवट लागू करावी अशी आमची विनंती.
मालवण येथे राजकोट किल्ला येथे आपला आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचं 4 डिसेंबर 2023 रोजी अनावरण झालेलं होतं. तर जवळपास 8 महिने 12 दिवस त्या पुतळ्याला त्या ठिकाणी अनावरण झालेले असताना काल दुर्दैवाने पुतळा तो पडलेला आहे. त्याचा निषेध म्हणून आम्ही सकल मराठा समाज कोपरगाव ग्रामीण आणि शहर यांच्या वतीने आपल्या कोपरगावमधील छत्रपती शिवाजी स्मारक येथे एक निषेध आंदोलन आम्ही या ठिकाणी चालू केलेलं आहे. त्यानंतर आम्ही तहसीलदार यांना ज्या प्रमुख आमची जी काही मागणी आहे त्याच्यामध्ये का ज्यांनी छत्रपती शिवाजी स्मारक त्या ठिकाणी उभं केलेलं आहे त्या संबंधित ते ठेकेदार असतील तर त्यांच्यावर निश्चित प्रकारे कायदेशीर कारवाई होणं गरजेचं आहे. या प्रमुख मागणीसाठी आम्ही या ठिकाणी आंदोलन चालू केलेलं आहे. वास्तविक जर परिस्थिती सर्व शिवप्रेमींना सांगणे आहे तर जवळपास हा पुतळा 2,40,71,000 रुपये याची किंमत होती आणि जे काही इतर त्याला खर्च लागणार होता त्याच्यासाठी कळवण सार्वजनिक बांधकाम विभागाने देखील त्या नौदल यांना 5 कोटी रुपये फक्त डागडुजीसाठी त्या ठिकाणी देण्यात आले. जर एकंदरीत परिस्थिती जर बघितली आणि रक्कम जर बघितली तर मी शिवप्रेमींना सांगू इच्छितो, तळागाळातील 18 पगड जातींना मी सांगू इच्छितो की तुमच्या आमच्या घामाचे आणि कष्टाचे हे सगळे पैसे आहे, हे कोणा नेत्याचे आणि कोणाच्या बापाच्या पक्षाचे पैसे नाही. हे जरी मोदी साहेबांनी जरी उद्घाटन केलेलं असेल ते एक आपल्या देशाचे पंतप्रधान आहे, लोकशाहीप्रमाणे त्यांना तो अधिकार आहे. परंतु हे जे काही पैसे आहेत, जी मी रक्कम फक्त वाचून दाखवली, आपलं आयुष्य जातं एवढी रक्कम बघायला मिळत नाही, परंतु ही प्रत्येकाच्या घामाचे पैसे त्या ठिकाणी लावलेले असताना आणि अत्यंत निकृष्ट काम त्या ठिकाणी करण्यात आलं. जर मी तुम्हाला ठामपणे सांगू इच्छितो, 2 मे 2017चा शासन निर्णय, त्याचा परिपत्रक आहे महाराष्ट्र शासनाचं त्या ठिकाणी का जवळपास 21 अटी दिलेलं आहे. मी एवढंच सांगू इच्छितो शासनाला, गावाकडे जर साधा पुतळा बसवायचा असला छत्रपतींचा तर त्याच्यासाठी जरी आम्ही त्या ठिकाणी पुतळा उभारला तर लगेच त्या लोकांना अटक केली जाते, पुतळा ताब्यात घेतला जातो, ग्रामपंचायत मध्ये ठेवला जातो, संबंधित विभागामध्ये डांबून ठेवला जातो. अरे मग चाललंय काय? हा तर शेवटी पंतप्रधानांनी अनावरण केलेला पुतळा आहे. तुम्ही अटी शर्ती बघितल्या का नाही? काल आम्हाला समजतं का काय वारा आला आणि वारं ते गेलं. अहो महाराज 400 वर्षापूर्वीचे किल्ले हो. आपण जी काही आपली मागची पिढी आहे त्यांना काय आदर्श देऊन जाणार आहे? हा, अहो, त्यांनी आज त्यांचे गड किल्ले त्याच्यासाठी तुम्ही काय निगराणी करता, हा सुद्धा एक विशेष गोष्ट आहे. त्याच्यावरती डागडुजी सोडून दिली तर बांधलं तर बांधलं तुम्ही, एवढ्या परवानगी असताना 21 परवानगी आहे महाराष्ट्रामध्ये. आता नौदलाच्या तिथं म्हणजे किती परवानगी असतील, म्हणजे झोपेत त्या ठिकाणी काम केलेलं आहे. या ठिकाणी मी आपल्या मार्फत सांगू इच्छितो, SIT ची नेमणूक करण्यात आली, परंतु पारदर्शकपणा त्याच्यामध्ये पाहिजे. SIT मध्ये यांचे जर अधिकारी राहिले आणि यांनी सदस्य मनुष्यवादाचा गुन्हा दाखल करा यांच्यावर, अशा कारवाई करू आपण, हे धातू ज्यांनी चुकीचा बनवलेला आहे त्याच्यावर कारवाई करू, छुटूक फुटूक कारवाई करू नका. लोक याचा तुम्हाला या ठिकाणी जाब विचारणार आहे आणि मतदान स्वरूपी तुम्हाला दाखवतील, मतदानातून तुम्हाला दाखवतील का आमच्या अस्मितेला तुम्ही धक्का लावल्यानंतर आम्ही तुम्हाला कसा धक्का लावतो, एवढं मी तुम्हाला निश्चितपणे सांगतो.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.